कल्याण पूर्वेत विकास कामांचे भूमिपूजन, आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने विकास कामांचा धडाका. कल्याण पूर्वेचे आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नाने राज्य शासनाच्या विशेष विकास निधी तसेच आमदार निधीमधून मंजूर करण्यात आलेल्या कल्याण पूर्वेतील विविध विकास कामांचा भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कल्याण पूर्वेतील प्रभाग क्रमांक 91 मधील जरीमरी नगर येथील नूतन ज्ञान मंदिर हायस्कूल ते लक्ष्मी कॉलनी, पंचशील कॉलनी, चाळ नंबर सी ते चारवेदी सोसायटी, रुक्मिणी कॉलनीपर्यंत रस्ता काँक्रिटीकरण करणे आदी कामांचे आमदार गणपत गायकवाड यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले.
कल्याण पूर्व भागामध्ये 3 कोटी 10 लाखाचे उद्घाटन झालेले आहेत. विविध ठिकाणी रस्त्याची कामं आहेत. काही ठिकाणी जे जिम बनवायचे होते, जे कुस्ती खेळतात त्या कुस्ती गिरांसाठी मॅट आणि त्या ठिकाणी हॉल बनवायचं काम आपण केलेलं आहे. आणि प्रत्येक ठिकाणी ज्या रस्त्यांची कामं आहेत आपण बघितलं असेल तर सर्व ठिकाणी एवढ्या प्रमाणामध्ये रस्ते खराब झालेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांना, विद्यार्थ्यांना प्रत्येक ठिकाणी चिखलातून उड्या मारून जावं लागतात नेहमी. आणि त्या ठिकाणी जे रस्त्यांच्या अडचणी होत्या त्या अडचणी दूर करण्यासाठी आपण ह्या कामांचे उद्घाटन केले आहेत. येणाऱ्या काळामध्ये अजून जवळजवळ 300 कामांचे उद्घाटनं बाकी आहेत. आज वेळेअभावी कमी कामांचे उद्घाटनं झालेले आहेत, पण येणाऱ्या काळामध्ये पुन्हा त्याच जोमाने उद्घाटनं होतील आणि तशी कामंसुद्धा होतील.